Pregnancy मध्ये स्त्रियांच्या शरीरात अनेक बदल होत असतात. असाच एक बदल म्हणजे stretch marks. हे stretch marks स्त्रीच्या शरीराची सुंदरता सुद्धा कधी कधी खराब करते. अनेक सुंदर स्त्रियांना यामुळे न्यूनगंड देखील येतो. गरोदरपणात जवळपास नव्वद टक्के स्त्रियांच्या त्वचेवर पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाचे डाग दिसून येतात, त्यांनाच स्ट्रेच मार्क असं म्हटलं जातं. हे स्ट्रेच मार्क आल्यावर अनेक स्त्रिया प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेतात, पण असं टेन्शन घेण्याची खरंच गरज नाही, कारण घरगुती उपाय करून हे stretch marks घालवता येऊ शकतात. त्यापैकीच एक अतिशय रामबाण घरगुती उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जो तुम्ही आवर्जून वापरून पहा आणि याचा फरक तुम्हाला नक्कीच दिसून येईल. गर्भधारणा ही स्त्रीच्या आयुष्यातील एक अतिशय सुंदर असा क्षण आहे. या काळामध्ये स्त्रीच्या आयुष्यात आणि शरीरात पण अनेक बदल होत असतात. गर्भधारणेदरम्यान प्रत्येक स्त्रीला शारीरिक आणि मानसिक त्रासातून जावे लागते. त्यातील एक समस्या म्हणजे स्ट्रेच मार्कच्या खुणा. कारण जेव्हा गर्भाशयात बाळाची वाढ होत असते तेव्हा पोटाचे स्नायू ताणले जातात, त्यामुळे त्वचेवर stretch marks दिसू लागतात. मात्र हे stretch marks केवळ पोटावरच दिसत नाही, तर मांड्या, हातावरच्या वरच्या भागावर तसंच कमरेभोवतीच्या भागात सुद्धा दिसतात. त्यामुळे प्रसूतीनंतर हे stretch marks सहजासहजी जात नाही. अशाने महिलांचा आत्मविश्वास कमी होतो. पण आता तुमचा आत्मविश्वास कमी होणार नाही, कारण काही घरगुती उपाय, त्वचेची काळजी घेण्याच्या सवयीमुळे हे stretch marks कमी होऊ शकतात किंवा जवळजवळ नाहीसे होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला याच प्रभावी टिप्स सांगणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या त्वचेची नैसर्गिक चमक आणि गमावलेला आत्मविश्वास परत मिळवू शकता. नंबर एक, नारळ तेल आणि कोरफड जेलची कमाल. नारळाचं तेल त्वचेला खोलवर मॉइश्चराईज करतं आणि कोरफड त्वचा हेल्दी ठेवतं. नारळाचं तेल आणि कोरफड जेल हे त्वचेवर लावल्याने त्वचेची लवचिकता वाढते. त्यामुळे तुम्हाला कोरफड जेल आणि नारळाचं तेल समान प्रमाणात घेऊन मिक्स करायचं आहे. दररोज झोपण्यापूर्वी स्ट्रेच मार्क्सवर हे मिश्रण लावा आणि पाच मिनिटं हलक्या हाताने मसाज करा. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. व्हिटॅमिन ई तेल वापरू शकता तुम्ही. व्हिटॅमिन ई त्वचेच्या पेशी नष्ट करतं आणि नवीन पेशीची निर्मिती करतं. तसंच व्हिटॅमिन ई तेलाचा वापर तुम्ही स्ट्रेच मार्क कमी करण्यासाठी करू शकता. व्हिटॅमिन ई कॅप्सूल कापून त्याचं तेल काढा आणि ते थेट स्ट्रेच मार्क्सवर लावा. आंघोळीनंतर दररोज लावल्याने stretch marks कमी होतात. शिया बटर किंवा कोको बटरचा मसाज. हे दोन्ही बटर नैसर्गिक मॉइश्चरायझर आहेत आणि त्वचेला खोलवर पोषण देतात. हे त्वचेला मऊ बनवून stretch marks हळूहळू कमी करतात. तुम्हाला फक्त हे बटर तुमच्या स्ट्रेच मार्क्सवर लावायचं आहे. साखर आणि लिंबूचं स्क्रबिंग. लिंबूमध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म आहेत आणि साखर त्वचेला फायदेशीर ठरते. त्यामुळे मृत त्वचा काढून टाकली जाते आणि त्वचेचा रंग देखील सुधारतो. त्यामुळे एक चमचा साखर आणि लिंबाचा रस आणि थोडंसं नारळाचं तेल मिक्स करा. त्यानंतर स्ट्रेच मार्क्सवर दोन ते तीन मिनिटं हलकं हातांनी स्क्रब करा. तुम्हाला या आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायचंय. काही दिवसातच तुम्हाला स्वतःला या घरगुती उपायाने फरक दिसेल. दूध आणि हळदीचा पॅक. हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात आणि दूध त्वचेला मॉइश्चराईज करतं. दोन्ही एकत्रितपणे त्वचेची स्थिती सुधारतात. त्यामुळे दूध आणि हळद हे stretch marks कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. एक चमचा कच्चं दूध, एक ते दीड चमचा हळद याची पेस्ट बनवा आणि ती स्ट्रेच मार्क्सवर लावा. पंधरा मिनिटांनी हे मिश्रण धुवा.
असं तुम्ही केल्यानंतर तुम्हाला stretch marks कमी झाल्याचं लवकरात लवकर दिसून येईल. यापैकी तुम्हाला जो उपाय आहे, शक्य आहे तो उपाय तुम्ही करा. तुम्हाला काय फरक पडतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.